नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आठ क्विंटल, कमीत कमी आठशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र पंधराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक सातशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी आठशे एक, सर्वतंत्र दोन हजार, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी एकवीसशे, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र चोवीसशे, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक चारशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक तेरा हजार एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी चौदाशे रुपये क्विंटल, सरसंद्र दोन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.